नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, खरंच एकनाथ शिंदे यांचे पाच खासदार फुटतील का? म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जे सात खासदार आहेत त्यापैकी एक मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत, तसंच उर्वरित खासदार जे आहेत हे भाजप प्रेरित म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहेत का? एकनाथ शिंदे यांचं काय त्यांना सोयरसुतक नाही का? म्हणजे बघा, ज्या वेळेस दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, म्हणजे भारतीय जनता पक्षाने फोडली, नेता हे आपलं म्हणजे बुजगावणं म्हणून एकनाथ शिंदे यांना उभं केलं अमित शहा, देवेंद्र फडणवीसांनी, आणि त्यांच्या हातामध्ये ती शिवसेना दिली. आणि तरी देखील उद्धव ठाकरेचे नऊ खासदार निवडून आले, एकनाथ शिंदेचे सात आले. परंतु विधानसभेला कसं झालं, काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काय चोराचोरी झाली, काय झालं, त्याच्यामुळं कोणाचं सरकार आलं, कसं आलं, काय आलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर तसंच आता <clears throat> खरंच पुन्हा आता परत चर्चा सुरू झालेली आहे की बाबा हे चार पाच लोक जे आहेत, पाच जण, हे कोणाच्या नेमकं संपर्कात आहेत, म्हणजे खरंच हे फुटून जातील का, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये हे सगळे जातील का, असं एकंदरीत चित्र दिसतंय, म्हणजे अं, दिसतंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. <clears throat> बघा, चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप झाला होता. असंच काहीसं तेलंगणामध्ये झाले होते. जे के सी आर यांचा जो यांची जे यांचा पक्ष आहे हा के सी आर यांनी एन टी एन रामाराव यांचा पक्ष तो चोरला होता. म्हणजे असंच ते आजारी असताना <clears throat> आजारी असताना ते आजारी होते आणि त्यावेळेस ते के सी आर हे महाराष्ट्र त्या तेलंगणाचे तिथल्या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आजारी असताना तो सगळा पक्ष घेऊन ते पळून गेले होते. आणि त्यानंतर मात्र त्यातच त्यांचं त्या ह्यांचं रामाराव यांचं निधन झालं होतं. आणि त्यानंतर बघा आता के सी आर हे सत्तेत आले, तिथं पुन्हा स्वतःच्या पक्षाचे अध्यक्ष झाले. तसंच काहीसं एकनाथ शिंदे यांनी देखील केलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे हे आजारी होते, म्हणजे मुख्यमंत्री होते परंतु आजारी मुख्यमंत्री होते ते. त्यांची काहीतरी सर्जरी झाली त्या त्या काळामध्ये आणि कोरोनाचा काळ होता त्या <clears throat> पिरियडमध्ये. मग हे सगळं असताना एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते, परंतु भारतीय जनता पक्षानं सोयीस्करपणे त्यांना अलगद बाजूला केलं ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून. त्याचबरोबर त्यांच्यासोबत चाळीस एक आमदार आणि हे चार पाच पाच सहा खासदार, उद्धव ठाकरे यांच्यासोबत दोन का तीनच खासदार फक्त राहिले होते. अगदी मुंबई उद्धव ठाकरे ज्या इलाक्यामध्ये राहतात तिथले राहुल शेवाळे सुद्धा त्यांनी <clears throat> तिथले सुद्धा खासदार ते खासदार आमदार सुद्धा ते एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी गेले आणि हे सगळे गुवाहाटीला पळून गेले. पळून गेल्यानंतर तिकडून माघारी आले आणि माघारी आल्यानंतर मात्र साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावरती महाराष्ट्रामध्ये सरकार बनवलं. परंतु महाराष्ट्रातली जनता देखील सुज्ञ आहे. तिकडे ते एन टी रामाराव यांचं निधन झालं, त्यांचा पक्षच बुडीत झाला होता त्या काळामध्ये. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे <clears throat> आणि आदित्य ठाकरे तसंच यांच्या सोबत जे असणारे सुषमाताई अंधारे असतील, संजय राऊत असतील, यांनी सगळा पुन्हा महाराष्ट्र पिंजून काढला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नऊ जागा निवडून आणल्या पुन्हा खासदार म्हणून आणि एकनाथ शिंदेच्या सात, म्हणजे जे पळून गेले होते हे पराभूत झाले. आणि त्यानंतर मात्र बघा विधानसभेला मात्र वेगळं चित्र झालं. आता विधानसभेचं चित्र हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की कशा पद्धतीनं काय झालं विधानसभेला. असं म्हटलं जातं की मतं चोरून हे सरकार आलं, त्या मशनीमध्ये काहीतरी हॅकिंग केलं, काहीतरी केलं म्हणते ते, आणि ह्याच्यामुळे ह्यांचे एवढी सीट आले. म्हणजे व एकनाथ शिंदेची सत्तावन्न आली, अजित पवारांची एक्केचाळीस आली. म्हणजे अजित पवारांची जेवढी पसार झाली होती, अजित पवारांसो सोबत गेले होते तेवढेच निवडून आले. एकनाथ शिंदे यांचीच देखील जेवढी त्यांच्या सोबत गेले होते तेवढेच निवडून आले. म्हणजे हे सगळ्या गोष्टी पाहता सगळ्याच लोकांना म्हणजे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये असं झालं की बाबा मतदान चोरी झाली आणि ती कशा पद्धतीनं झाली, काय झालं हे राहुल गांधी यांनी उघड केलेलं आहे आणि ते सांगितलेलं देखील आहे कसं झालं, काय झालं, मग आता ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे पुढं. ते रोज नवनवीन बॉम्ब राहुल गांधी फोडतायत, तर अजून त्यांचा तर एक हायड्रोजन बॉम्ब म्हणून मागं राहिलेला आहे बघा. आता ते ते अगदी नरेंद्र मोदींचा जो वाराणसी मतदारसंघ आहे लोकसभेचा, त्या वाराणसीच्या लोकसभा मतदारसंघातले देखील मतदार कसं वाढलं गेलंय, काय झालंय, तिथं कसा घोटाळा झाला हे काढणार आहेत राहुल गांधी. तर अशी आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यातच अं, एक एकनाथ शिंदे यांच्या एका खासदाराला राज्यामध्ये राज्यमंत्री केलेला आहे. एकनाथ शिंदे यांचे जे सात खासदार निवडून आलेले आहेत त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे श्रीकांत खासदार हे चिरंजीव आणि नरेश म्हस्के असे दोन खासदार हे यांचे कट्टर आहेत. पण उर्वरित जे पाच खासदार आहेत, आता हे पाच खासदार भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत असं बोललं जातं. म्हणजे आता ते असं झालेलं आहे की एकनाथ शिंदेचा जर जास्त तोरा वाढला तर एकनाथ शिंदे यांना शिवसेनेच्या अध्यक्षपदावरून काढायचं आणि उदय सामंत यांना अध्यक्ष करायचं. उदय सामंत यांना जर अध्यक्ष केलं तर मात्र हे साहजिकच पाच खासदार ते उदय सामंत यांच्या पाठीशी जात आहेत. आणि जे सत्तावन्न आमदार आहेत त्यापैकी उर्वरित सतरा आमदारच एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी राहतील आणि बाकीचे सगळे हे उदय सामंत यांच्या पाठीशी जातील. परंतु भारतीय जनता पक्षाचं आता असं सुरू आहे की हे जे शिवसेनेमध्ये लावण्यापेक्षा, उदय सामंत यांच्या पाठीशी लावण्यापेक्षा ते भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचे. आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये हे पाच खासदार जे आहेत भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचं आणि त्यांना तिकीट द्यायचं. म्हणजे एकनाथ शिंदे यांना कसा सुलभ धक्का द्यायचा हे आता सध्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडून सुरू झालेलं आहे. म्हणजे हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचे आणि भारतीय जनता पक्षामध्ये घेऊन त्यांना निवडणुका लढायला लावायच्या. अशा पद्धतीचं काहीसं आता राजकारण हे भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा नेहमी ज्यांना सोबत घेतो त्यांना पार जिरवून टाकतो, हे पहिल्यापासून आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ज्यांना सोबत घ्यायचं त्याच्याच डोक्यावरती फणा काढून उभा राहायचा आणि त्याला पार नेस्तनाबूत करून टाकायचे. ही भारतीय जनता पक्षाची पहिल्यापासून ख्याती राहिलेली आहे आणि ती सध्या देखील तशीच राहणार आहे. म्हणजे अजित पवारांना सोबत घेतलंय त्यांना देखील जिरवायचंय व एकनाथ शिंदेला देखील जिरवायचंय आणि दोन हजार एकोणतीसला मात्र त्यांना स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये विधानसभेची सत्ता आणायची आणि लोकसभेत देखील आता भारतीय जनता पक्षाचे कमी खासदार आहे आणि एकनाथ शिंदेचे जास्त आहे, तर हे देखील खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे हे पचनी पडलेलं नाही की एकनाथ शिंदे वाढलेले. एकनाथ शिंदेला आणि अजित पवारांना मर्यादितच ठेवायचं. आता अजित पवार मर्यादितच एक खासदारावरती, परंतु एकनाथ शिंदे यांना मर्यादितच ठेवायचे, तेवढ्यापुरतच ठेवायचे आणि भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य महाराष्ट्रामध्ये वाढवायचंय. ह्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाने बघा सोयीस्करपणे असा प्रयत्न सुरू केलेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक निर्णय निर्णयाला छेद द्यायचा, एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक माणसाची चौकशी लावायची, ज्या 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 भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्यांच्या चौकशा लावून टाकायच्या, असं आता सत्र सुरू आहे. म्हणजे मंत्रिमंडळातल्या दहा बारा मंत्र्यांच्या सध्या चौकशा सुरू आहेत, एस आय टी नेमलेली आहे. ह्याचा काय ना काहीतरी रिपोर्ट आज नाही उद्या येणारच आहे. म्हणजे रिपोर्ट न देणं म्हणजे चौक घोटाळा झालाय म्हणून द्या किंवा नाही झालाय म्हणून द्या, हे काहीतरी येणारच आहे बाहेर. तर अशा पद्धतीने हे एकनाथ शिंदेच्या खात्याची देखील ते नगर विकास खातं एकनाथ शिंदेकडे, त्या खात्यात देखील भ्रष्टाचार चव्हाट्यावरती आणलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने त्यांना खच्चीकरण करायला सुरुवात केलेली आहे. थोडं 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 करून दोन हजार एकोणतीस पर्यंत एकनाथ शिंदे यांचं पूर्ण खच्चीकरण केलं जाईल आणि दोन हजार एकोणतीसला एकनाथ शिंदे यांना यांचे जे हे पाच खासदार आहेत हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडणुका लढवतील आणि आणि एकनाथ शिंदे यांच्या पुन्हा पाच जागा कमी केल्या जातील. म्हणजे त्यांना जे वाटून खासदार केल्या ज्या जागा दिलेल्या होत्या त्या देखील कमी केल्या जातील. असं काहीतरी सोयीस्कर एकंदरीत आपल्याला दिसतंय. म्हणजे भारतीय जनता पक्ष ज्याला सोबत घेतो त्याला नेस्तनाबूत करून टाकतो, संपवतो. जसं आपण शिवसेनेच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. जे भारतीय जनता पक्ष बोटाला धरून शिवसेनेच्या आला आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार हे शिवसेनेचे असायचे, परंतु ते पुन्हा भारतीय जनता पक्षाचे झालेले आहेत. असंच काहीसं आता या एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत देखील घडेल असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.